नमस्कार, स्वागत आहे आपले आशूज किचनमध्ये. आज आपण रव्याचा केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये दही घ्यायचे आहे. नॉर्मल दही आहे हे, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. त्यानंतर एक प्लेट पिठी साखर घेतली आहे, त्याला चांगले मिक्स करायचे आहे आणि थोडं तूप घ्यायचं आहे, त्याला पण चांगले मिक्स करायचं आहे. जोपर्यंत मिक्स करायचं तोपर्यंत ते बॅटरमध्ये चांगलं मिक्स होत नाही. आपण बघू शकता आता बॅटर चांगलं बनलं आहे आपलं. आता एक वाटी रवा टाकायचा आहे त्यात आणि थोडे थोडे दूध टाकून त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. गुठळ्या ठेवायच्या नाही अजिबात, एकाच दिशेने मिक्स करायचं आहे चांगले. गुठळ्या अजिबात राहिलं नाही आता. आता त्याला 15 ते 20 मिनिट झाकून ठेवायचं आहे. इकडे केक बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये मीठ टाकले आहे. हे अशा प्रकारे स्टँड ठेवून घेतले आहे आणि त्याला 10 ते 15 मिनिट प्रीहीट होण्यासाठी ठेवले आहे. इकडे एका डब्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यात थोडा मैदा टाकून सर्व डब्याला ते पसरून घ्यायचं आहे. आणि केकचं बॅटर आपलं चांगलं फुललेलं आहे, त्यात अजून थोडं दूध टाकून थोडं मिक्स करायचं. जास्त दाटसर करायचं नाही आपल्याला. त्यात आता अर्धा चम्मच बेकिंग पावडर टाकायचा आहे आणि थोडं दूध टाकून परत एकदा मिक्स करायचं आहे. बॅटर आता डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याला सर्व सपाट करून घ्यायचं आहे. आपल्या आवडीनुसार त्यात ड्राय फ्रूट्स टाकू शकता. पातेलं आपलं चांगलं प्रीहीट झालेलं आहे. डब्बा आता पातेल्यात ठेवून घेऊ.
पातेल्यावर झाकण ठेवून त्याला 30 मिनिटे शिजू देऊ. 30 मिनिटे झालेले आहे. आपण झाकण उघडून बघू. किती छान केक फुगला आहे. चाकू क्लीन निघत आहे. चांगला शिजला आहे आपला केक. त्याला थंड झाल्यावर अशा प्रकारे पलटून घेऊ. किती छान दिसत आहे केक. त्याला आता कट करून बघू. आपण बघू शकता किती स्पंजी केक झालेला आहे आपला. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.